नमस्कार, मराठी अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण झणझणीत चविष्ट अशी भरलेल्या वांग्याची रेसिपी करणार आहोत. करायला अगदी सोपी आहे, पण तितकीच ही भाजी चविष्ट आहे. तर भरलेली वांगी करण्यासाठी आपण साहित्य बघून घेऊ. एक कांदा बारीक कापून घेतला आहे, थोडी कोथिंबीर घेतली आहे, आलं, लसूण, काही खडे मसाले घेतले आहेत, त्यात लवंग, मिरी, चक्रीफूल, दालचिनी, दगडफूल, अर्धा वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घेतलेत आणि वांगे घेतलेत. वांग्याचे काटे काढून घेतले आहेत आणि ते चार त्याचे भाग करून घेतले आहेत. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतले, त्याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आपल्याला पाणी न घालता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये मी हे शेंगदाणे बारीक करून घेतले आहे. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. तर सर्वप्रथम यामध्ये मी एक छोटा चमचा मीठ घालते आहे. त्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा हळद घालायची आहे. दीड चमचा यामध्ये घरगुती लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा घरगुती काळा मसाला घालते आहे. तुमच्याकडे जर गोडा गोडा मसाला असेल तर तो नक्कीच घाला. त्यानंतर यामध्ये मी बेडगी मिरची पावडरसुद्धा टाकली आहे. आता हे सर्व पावडर मसाले शेंगदाण्याच्या कूटमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात मी वांग्याचे कशा पद्धतीने मधोमध चार उभे काप केले आहेत. त्याचे काटेही काढून घ्यायचे आहेत आणि मागच्या जी दांडी असते त्याचे अर्धा भाग कापून घ्यायचा आहे. त्यानंतर वांगे हे स्वच्छ धुवून त्यामध्ये हा मसाला आपण जो केला आहे त्यामध्ये असा हा मसाला शेवटपर्यंत दाबून असा भरायचा आहे, म्हणजे जेणेकरून परतताना आपला मसाला बाहेर निघणार नाही. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये की मी कशा पद्धतीने मसाला दाबून दाबून असा भरला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व वांग्यांमध्ये आता हा मसाला पूर्णपणे भरून घेणार आहे. आता आपण वांग्याच्या भाजीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी तीन ते चार चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल व्यवस्थित तापलं की यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे आहे. जिरं घालायचं आहे अर्धा चमचा, हिंग घालायचा आहे अर्धा चमचा आणि बारीक कापून घेतलेला एक कांदा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता हे सर्व आपण छान असं परतवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे टोमॅटो असेल तर तुम्ही फोडणीमध्ये टोमॅटो नक्कीच घाला. आता हे सर्व मसाले मी परतवून घेते आहे.
मसाले व्यवस्थित एक दोन मिनटं परतून झाले ना, कांदा व्यवस्थित गुलाबी झाला की यामध्ये आपण जे वांगे भरले होते ते टाकून घ्यायचे आहेत आणि एक दोन मिनटं वांगे चांगले परतवून घ्यायचे आहे कांद्यावर. एक दोन मिनटं मी इथे कांद्यामध्ये वांगे छान असे परतवून घेतले आहे. कांदे चांगले परतवल्यामुळे भाजीला छान टेस्ट येते. त्यानंतर आपण जो वांग्यांमध्ये मसाला भरला होता तो मी वरून टाकते अर्धी वाटी आणि वरून थोडासा अर्धा चमचा काळा मसाला आपला जो घरगुती आहे तो टाकते आहे. त्यानंतर आता परत हे सर्व आपल्याला मसाले वांग्यांना लावून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणीसुद्धा गरम पाण्याचा इथे वापर करा तुम्ही, कोमट किंवा गरम, आणि ते अर्धा ग्लासच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. अशी लपलपीतच भाजी छान लागते. त्यानंतर वरून चवीपुरता थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण मसाला मध्ये सुद्धा मीठ टाकलं होतं, त्यामुळे वरून मीठ हे बेताचंच घाला. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि छान अशी एक उकळी येऊ द्यायची आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये एक छोटा चमचा गूळ घालायचा आहे. गूळ पावडर होती माझ्याकडे, ती टाकली आहे मी. गूळ स्किप करू नका, गूळ नक्कीच टाका या भाजीमध्ये. गुळामुळे खूप छान अशी चव येते भाजीला. आणि आता सर्व मिक्स करून झालं की या वांग्यांना दोन शिट्ट्या करायच्या आहे. दोन शिट्टींमध्ये वांगी खूप छान असे शिजून येतात. तर इथे मी कुकरला दोन शिट्टी करून घेते आहे. दोन शिट्टी झाल्यानंतर कुकर गार होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर आपली वांग्याची भाजी ही रेडी आहे. तुम्ही बघू शकता भाजीला किती छान असं तेल पण सुटलेलं आहे आणि वांगी एकदम छान अशी शिजून आलेले आहेत. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकतात किंवा पोळीबरोबर पण खाऊ शकतात, वरण भाताबरोबर, किंवा तुम्ही एखाद्या वेळेस वरणबट्टीचा बेत केला तर ही भरलेले वांग्याची रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा. तयार झाले इथे आपली ही वांग्याची भाजी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.